छगन भुजबळ नाही, मनोज जरांगे हेच ओबीसींचे सर्वोच्च नेते, बारा बलुतेदारांच्या नेत्यांची घोषणा. छगन भुजबळ नाही तर मनोज जरांगेच ओबीसी समाजाचे सर्वोच्च नेते आहेत, त्यांनाच आपण नेते मानणार, अशा शब्दात बारा बलुतेदारांचे ओबीसी नेते सोमनाथ काशीद यांनी घोषणा केली. विधानसभा अध्यक्ष कुणाला अपात्र करतात याची वाट पाहतोय, कारण अनिल परबांचं विधान. दहा जानेवारीला आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लागणार आहे. यावर शिवसेना ठाकरे गट आमदार अनिल परब यांनी भाष्य केलं आहे. आम्हाला अपात्र केलं तर सर्वोच्च न्यायालयात जाऊ, असं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. पुढील चोवीस तासात जोरदार पावसाची शक्यता. दक्षिण भारतात जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. I am डीने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात तामिळनाडू किनारपट्टी भागात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. भाजपा आमदार नितेश राणे यांनी घेतली गुंड शरद मोहोळच्या कुटुंबाची भेट. राणे म्हणाले, शरद मोहोळ यांनी कायम हिंदुत्ववादासाठी काम केलं. मोहोळ कुटुंबियासोबत आम्ही कायम आहोत, असे भारतीय जनता पक्षाचे नेते नितेश राणे यांनी सांगितले. मोहोळ खून प्रकरणात तपास योग्य दिशेने सुरू असल्याचे राणे यांनी नमूद केले. महाराष्ट्रात राज्याला रेल्वे प्रकल्पासाठी बारा हजार कोटींचा निधी. दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्राला अकराशे कोटी रुपये मिळत होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली चालू वर्षी राज्याला बारा हजार कोटी रुपये मिळाले आहेत. यातून रेल्वेची अपूर्ण कामे पूर्ण करणे आणि नवीन कामे हाती घेऊन वेळेत पूर्ण केली जात आहेत, अशी माहिती रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीसोबत काय समझोता झाला हे ठाकरेंच्या शिवसेनेनं सांगावं. उद्धव ठाकरे यांची शिवसेना व शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत नेमका काय समझोता झाला आहे हे त्यांनी उघड करावं, असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत आठ पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कर्जत येथे पार पडलेल्या सभेत खोपोली राष्ट्रवादी आणि आय काँग्रेस, भाजप आणि शेकाप या पक्षाला मोठा धक्का देत दोन माजी नगराध्यक्ष व सहा माजी नगरसेवकांनी शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. लोकसभा निवडणूक लढणार का नाही, रायगडच्या जागेवरून तटकरेंचं सूचक विधान. लोकसभा निवडणूक लढणार का असा प्रश्नही सुनील तटकरे यांना विचारण्यात आला. महायुतीने ठरवलं तर मला दिल्लीला जायला आवडेल, असं सूचक विधान तटकरेंनी केलं आहे. दोन हजार चौदा साली मला दिल्लीला जायचं नव्हतं, पण आता माझं मन दिल्लीमध्ये रमू लागलं, तटकरे म्हणाले. कांदा निर्यातीबाबतचा फटका पोहोचला चौदाशे कोटींवर. आवक सुरळीत होऊनही निर्यातबंदीचा निर्णय कायम ठेवल्याने कांदा दरवाढीला ब्रेक लागलेला आहे. परिणामी राज्यात चौदाशे कोटींवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे समोर आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.